प्रत्येक पौर्णिमेला नृसिंहवाडीच्या दत्त मंदिरात भाविकांची गर्दी असते. आजच्या नारळी पौर्णिमेनिमित्त त्यामध्ये वाढच झाली होती. नृसिंहवाडीतील दत्त मंदिरातील पाणी पूर्ण ओसरलंय. अशावेळी आज नागरिकांनी रांगा लावून आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात दत्तगुरूंचं दर्शन घेतलं. तर अनेक भाविकांनी कृष्णा नदीत नारळ अर्पण केले.
दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या नृसिंहवाडीमधील दत्त मंदिरात आज पहाटेपासूनच गर्दीला सुरुवात झाली. सकाळी आठ नंतर भाविकांच्या गर्दीनं मंदिर परिसर फुलून गेला होता. आतापर्यंत वाडीतील दत्त मंदिर दोन वेळा पाण्याखाली गेलं होतं, पण आता पावसानं विश्रांती घेतल्यानं दत्त मंदिरातील दैनंदिन पूजा अर्चा सुरू आहे. आजच्या नारळी पौर्णिमेचं औचित्य साधून हजारो भाविकांनी कृष्णा नदीत नारळ अर्पण करून दत्तदर्शन घेतलं. पहाटे काकड आरतीपासूनच भाविकांची गर्दी वाढू लागली. दुपारी बारा वाजता श्रींच्या चरणकमलावर महापूजा आणि अभिषेक झाला. त्यानंतर ब्रह्मवृंदाकडून पवमान पठण करण्यात आलं. आज दिवसभरात दहा ते बारा हजार भाविकांनी दत्त संस्थानच्या अन्नछत्रात महाप्रसादाचा लाभ घेतला. नारळी पौर्णिमेनिमित्त होणारी गर्दी लक्षात घेऊन पोलीस आणि रेस्क्यू फोर्सचा बंदोबस्त तैनात होता. तर ग्रामपंचायत दत्त देवस्थानकडून स्वच्छता, पार्किंग यासाठी नियोजन केलं होतं.